उमेदवार आपण आज जा, जा, जाहीर केले काय सर्वसामान्य जनतेमध्ये ज्यावेळेस आम्ही ही परिक्रमा घेऊन गेलो होतो त्यावेळेस या सर्व गोष्टींची जाणीव भासली तर कुठं ना कुठंतरी आपल्याला पदावरती येणं आणि लोकांची सेवा करणं हा उद्देश डोळ्यासमोर आला त्या हिशोबाने आम्ही आठ दिवस अभ्यास करून सगळ्या गोष्टींचा आढावा घेऊन काय करायचं काय नाही हा विचारविनिमय करून आम्ही सर्व कोर टीमने ठरवलं की आपल्याला पदावरती जाण्याशिवाय दुसरा कोणताही सध्या आधार नाही आहे कारण आम्ही ह्या आठ दिवसामध्ये जेवढ्या काही कलेक्ट झालेल्या माहितीस किंवा ज्या काही झालेला डाटा होता तो डाटा घेऊन वेगवेगळ्या ऑफिसमध्ये कार्यालयात वगैरे थो गेल्यानंतर थोडीशी उणीव भासली पदाची त्यामुळे आपल्याला काम करत असताना हे लोकांचे प्रश्न सोडवायचे असतील तर त्याच्यात उतरणं गरजेचं आहे खरंतर खूप मोठा निर्णय आहे प्रत्यक्षात कामाला कधीपासून सुरुवात करणार प्रत्यक्षात कामाला आता आजपासून सुरुवातच झाली माझी म्हणजे मला आता लोकांचा सेवक म्हणूनच इथून पुढे आयुष्यभर काम करावं लागणार आहे एकाच वेळी ते सहकार्याच्या भूमिकेतनच केलेलं आहे के मला तिकडं पण काम करावं लागणार इथे पण काम करावं लागणार तिथल्या संबंध मंगळवेढा पंढरपूर तालुक्यातल्या जनतेचे पण प्रश्न खूप अडचणीचे आहेत जे आजपर्यंत सरांच्या माध्यमातून सोडवायचे राहिलेत असे प्रश्न घेऊन मी पुढे भविष्यात लढत राहणार सरांच्या राजकारणाचा काय फायदा आपल्याला होणार आहे त्याचा अभ्यास मी अजून आत्ता के केलेला नाही आहे जनता ठरवू देत काय करायचं काय नाही मला एकदा लोकांच्या जाऊ देत लोकांना भेटू देत सर्व जनतेला भेटू देत समस्या ज्यावेळेस डोळ्यासमोर येतील त्यावेळेसच समजेल की काय फायदा काय उमेदवारी आपण जाहीर केले परंतु पक्ष कोणताही जाहीर केला नाही काय समजा मी इच्छुक आहे उमेदवारी जाहीर केली पक्ष असं जनता ठरवणार आहे मी सर्व सामान्य लोकांच्यात जाणार सगळ्यांना भेटणार बोलणार लोक मला सांगतील माझे मतदार आहेत सुज्ञ आहेत जाणते आहेत याचा अभ्यास मी आठ दिवस झालं केला त्याच्यामुळे ते ठरवतील मला कोणत्या पायरीला फिट बसते ही वीट ते ठरवतील पाच वर्ष आमदार मग पंढरपूर मंगळवार तालुक्याचे पंचवीस वर्ष आमदार म्हणून सरांनी काम पाहिजे याचा कितपत फायदा तुम्हाला फायदा तोटाचा विषय नाही आहे त्यांच्याकडून ज्या काही राहिलेल्या कामाचा आढावा असेल उणीव असतील काही लोकांच्या अपेक्षा पूर्ण झालेल्या नसतील तर ते पूर्ण करायचं माझं कर्तव्य आहे तेवढं मी करेन <coughs>